हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी. तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता ही संध्याकाळची कामं चालू आहेत. तर संध्याकाळचं पहा, मी आता ना झाडण वगैरे घेऊन आता बाकीची आपल्याला जेवण वगैरे बनवायचं आहे. त्यानंतर मल्हारचा अभ्यासही घ्यायचा आहे. अशी ही संध्याकाळची माझी कामे असतात. तर त्याचं पूर्ण रुटीन दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि हो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आता काय झालं आहे, आता मी हे आवरून घेते, झाडू वगैरे मारती आहे. आणि त्यानंतर आहे ना आपल्याला आज ना मला अनारसे बनवायचे आहेत. तर ती मी तयारी म्हणजे पीठ वगैरे झालेलं होतं, ते तुम्हाला त्याचा वेगळा असा ब्लॉग बघायला मिळेल रेसिपीचा, तर तो तुम्ही नक्की बघा. तर आहे ना आवाजात थोडासा बदल वाटतोय, कारण आहे ना थंडी पडायला सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळे आहे ना वातावरणात बदल झाल्यामुळं जाम झाले, म्हणजे घसा वगैरे काहीच जाम नाही आहे, पण थोडंसं असं घशामध्ये होत आहे, तर त्यामुळे हा बदल जाणवत आहे. तर हे पहा, मी आता झाडू मारून घेते आणि त्यानंतर आहे ना बाकीची जी कामं आहेत ना मला ती आवरून घ्यायची आहे. तर मोठं घर असलं ना की खूप साफसफाई वगैरे करावी लागते आणि खूप असा वेळ जातो त्याच्यामध्ये आणि वेळ पण जातो. आणि जॉब करून जर आपल्याला ही कामं करायची म्हटलं ना तर खूप. तर मी आत्ताच आहे ना ऑफिसमधून घरी आले आणि त्याच्यानंतर ह्या कामाला सुरुवात केलेली आहे. तर घर मोठं असल्यामुळे ना खूप असा वेळ लागतो सगळं झाडून घ्यायला. तर अशी रोजची रुटीनची आमची कामं असतात. तर पाठीमाग घराला पुढून पण दरवाजा आहे आणि मागणं पण आहे, तर त्याच्यामुळं दोन्हीकडून पण ओटा आहे आणि तो ना म्हणजे ते सर्व झाडण्यासाठी खूप असा सकाळचा माझा वेळ जातो, सकाळ संध्याकाळ. तर चला, आता इथं ना मी सर्व करून घेतलेले आहे झाडून वगैरे. तर आहे ना मी काल आहे ना एक कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं का त्या ज्या आपण ज्या मूर्ती असतात त्या छोट्या छोट्या आपण ज्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनासाठी असतो ते लक्ष्मी छोट्या छोट्या, तर त्यांना 2-3 वर्ष झाले तेव्हा 2 घेतल्या होत्या. तर त्या आहेत ना म्हटलं आता ह्याचं काय करायचं, तर काल आम्ही घरातल्या घरात त्याचं विसर्जन केलं. पण त्या आहेत ना भरीव असल्यामुळे म्हणजे काय माहिती कशाच्या आहेत त्या, तर त्या अजिबात आहे ना अशा म्हणजे हे नाही झाल्या आहेत तशाच आहेत. तर म्हटलं बघूयात, नाही तर मग नदीला त्याचं विसर्जन करावं. तर त्या खूप अशा म्हणजे त्यांचं हे झाले होते अशा साईडनी. तर म्हटलं चला, तर हे पहा इथं आहे ना इकडच्या बाजूने सगळा ऊस आहे. तर बाहेर ना खूप भीती वाटते जायची या ऊसामुळे ना अगदी म्हणजे, आणि आमच्याकडे बिबटे आहेत ना त्याच्यामुळे ते कधी काय होईल त्याच्यामुळे ना खूप जपून वगैरे असं करावं लागतात कामं. मागच्या बाजूची पुढून पण एकदम हे आहे, काही सांगू शकत नाही.
तर इथं कचरा होता थोडासा, तर तो मी पेटवून दिला. कचरा आहे ना मी लगेचच्या लगेच पेटवून देते, इकडं तिकडे हे करण्यापेक्षा आहे ना. आणि मी ना ओला ओला कचरा तर काय मी लगेच टाकून देते, पण जर जे काही सुका आहे ना ते डस्टबिनमध्ये टाकून आहे ना ते लगेचच्या लगेच पेटवून देते, म्हणजे अजिबात आपल्याला हे नाही होत प्रदूषण वगैरे. तर हे पहा आता आहे ना इथं लसूण लावून घेतला मी आहे ना. परवा दिवशी सकाळी पहाटेच उठून आहे ना हा लसूण लावला आहे. तर आहे ना तुम्हाला सांगते, हा लसूण लावायला आहे ना एक मला 10-11 वाजेपर्यंत एकटीच होते. ते जे आपल्याला गाया घ्याव्या लागतात, म्हणजे जे आपल्याला हे करून घ्यावं लागतं कुदळीने, ते करून मग मी एकटीनेच लावला. तर झाला आहे माझा लसूण लावून बराच असा लसूण त्या दिवशी फोडून वगैरे ठेवला होता. तर घरचाच मी काही विकत आणलेलं नाही. लसूण आहे 400 रुपये किलो, म्हणजे 100 रुपये पावशेर जवळजवळ लसूण आहे. तर मी हा माहेरवरून आणला होता. गावठी लसूण, खूप मोठ्या मोठ्या असे हे होत्या. तर जवळजवळ ह्याच्यामध्ये दिलाय लावून. बाकीचं आता ह्याच्यामध्ये ना साईड मेथी पण टाकलेली आहे ते लावता लावता. आणि आता म्हटलं थोड्याशा अशा मिरच्या वगैरे आणूयात आणि त्या मिरच्या पण इथे लावून देते, म्हणजे छान असं आहे ना मिरच्या होतील. कारण आहे ना ज्या पाठीमागच्या मिरच्या होत्या ना मी लावलेल्या, तर ती ना मी घरीच रोपं तयार केली होती, मी काही आणली नव्हती. तर आता नर्सरीमधून रोपं आणणार आहेत, कारण त्याला मिरच्या खूप येतात आणि पटपट ती झाडं ग्रोथ होतात. तर मी आता ती घरची होती ती आता काय लावणार नाही. तर हे पहा आता आहे ना मला आहे ना अनारशांचं थोडंसं मी ट्रायल घेतली, म्हटलं जमतात की नाही, कारण घरचं पीठ होतं. तर पहा येतं आहे ना आता मल्हार आला आहे स्कूलमधून, तो सांगत होता स्कूलमधलं सगळं. तो बोलला की आई तुला बोलवलं आहे आई बाबांना स्कूलमध्ये, हे सर्व काही तो तिथे सांगत होता. तर आहे ना त्यानंतर आता मग मला आहे ना सकाळची कारल्याची भाजी बनवायची होती. तर मी त्यासाठी काय केली, कारली ना आत्ताच हळद मीठ टाकून आहे ना कट करून त्याच्यातले बिया काढून ठेवून दिली, म्हणजे कसं जास्त कडूपणा राहत नाही, कारण टिफिनसाठी मला कारली बनवायची होती. आणि जे काही आता शेवग्याच्या शेंगा करणार होते संध्याकाळी, तर भाजीसाठी ना सकाळची मी काय जी काही तयारी असेल ना ते आदल्या दिवशीच करून ठेवते. आणि भाज्या वगैरे ना कट करून आपण फ्रीजला जर ठेवून दिलं ना सगळं व्यवस्थित, तर आपली सकाळच्या वेळी ना अशी घाई होत नाही आणि वेळेत कामं उरकली जातात. तर इथे ना कारल्यातील सगळ्या अशा बियांना काढून घ्यायच्या या पद्धतीने आणि त्याच्यामध्ये हळद मीठ लावून आहे ना रात्रभर ते ठेवून द्यायचं तसंच, आणि मग सकाळची भाजी बनवायची. तर ह्याच्यामुळे ना आणि खरोखर आहे ना मी कारल्याची भाजी ना बनवली तर अजिबातही कडू झालेली नाही आहे. तर कारल्याच्या भाजीचा व्हिडिओ काय मी घेतलेला नाही, कारण सकाळच्या वेळी ना खूप गडबड असते आवरायची, त्याच्यामुळं तो काय मी व्हिडिओ घेतला नाही. पण खरंच याच पद्धतीने मी अजिबात कट वगैरे मारला नाही, कारण छोटी छोटी कारली होती ना, अशीच मी ती बनवली. तर वाटण केलेलं होतं आपलं सिम्पली आणि त्याच्यामध्ये ना थोडा कांदा आणि ना कांदा आणि जे मसाले असतात घरातले ते सर्व टाकून आहे ना ते वाटण त्याच्यामध्ये ना टाकून थोडासा आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकला आणि त्याच्यात ते भरला आणि अशा पद्धतीने वांग्याची भाजी. आणि मी आहे ना ही कुकरलाच ह्याची एक शिट्टी घेतली, छान अशी शिजली गेली. तशी काही शिजत नाही, काही काही जरा थोडी निबार होती, काही काही कोवळी होती. तर हे पहा मी जाडं मीठ ॲड केलेलं आहे. तर अशा गोष्टींना जाडं मीठ कधी पण ॲड करायचं. आणि हे पहा आता आहे ना इथं हळद आहे ना टाकून घेतलेली आहे. तर झाले आता हे माझं सर्व करून. आता म्हटलं चला दुधी भोपळा एक होता त्या दिवशी आपल्याच बागेत आलेला परस बागेतला मी काढून घेतला तो आणि म्हटलं आता ह्याची भाजीच करावी, कारण जास्त पुढं भोपळे आले तर पाहू आपण त्यावेळेस आहे ना आपण त्याचा मी हलवा तुम्हाला नक्की करून दाखवेन. पण भोपळे आले तर, कारण आहे ना भोपळे आहेत ना असे थोडेसे मोठे होतात आणि ॲटोमॅटिक भोपळे गळून जात आहेत. तर त्याच्यामुळं आता आपलं काय आपण तेवढ्यापुरतं औषध फवारणी वगैरे त्याच्यासाठी जर केली तर ते प्रॉपर असे भोपळे येतात. तर चला हे पहा आता इथं आहे ना हे वाटण काढलं होतं मी त्याच्यासाठी. तर छान असं ह्याच्यामध्ये ना बघा कांदा परतून घेतला आहे, खोबरं टाकलं आहे, टमाटर टाकलं आहे आणि ना हे टाकलं होतं का सफेद तीळ टाकले. तर आम्हाला आहे ना म्हणजे ते मला सफेद तीळ असले का ते छान वाटतं भाजी. तर हे पहा माझे हे ना अनारसे बनवून आणि एकदम परफेक्ट असे माझे अनारसे बनलेले आहेत. तर मी तो व्हिडिओ ना सेपरेट बनवला आहे, पूर्ण पहिल्यापासून तर अगदी शेवटपर्यंत तांदूळ भिजवण्यापासून तो व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो तुम्ही ना नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास ना एक लाईक नक्की करा. तर पहा आता आहे ना त्यानंतर मी शेवग्याची भाजी इकडं, तर शेवग्याच्या शेंगांना ह्या पण गावठी होत्या आणि घरच्या खूप अशा म्हणजे त्याच्यामध्ये ना असं हे होतं मांसल म्हणतो ना आपण त्या टाईप होता. तर मल्हारला आज खायची होती ओली भेळ, तर त्याने त्याच्या बाबांना फोन केला आणि त्यांनी आणली होती. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ.